शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 2 डिसेंबर. आज काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. आपण डिटेल आणि सविस्तर अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळामुळे राज्यातील या भागात पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर पश्चिम महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. 5 डिसेंबरपर्यंत राज्याच्या बहुतांश भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळामुळे राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यात ढगाळ हवामान वातावरण तयार झाले असून 5 डिसेंबरपर्यंत राज्यात बहुतेक बहुतेक जिल्ह्यात पाऊस आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत? सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, परभणी, यवतमाळ, बीड, चंद्रपूर, सांगली, धाराशिव, गडचिरोली, नांदेड या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर पश्चिम महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 5 डिसेंबरपर्यंत काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता देखील ही वर्तवण्यात आली आहे. पण आता सध्याच्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि ऐन हिवाळ्यात मुसळधार पावसाची शक्यता अनेक राज्यांमध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा. धन्यवाद.